चोपडा शहरातील एका कॉलनीत आदिवासी समाजाच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्याचा प्रकार दिनांक बारा रोजी कॉलनी परिसरात घडला आहे. गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली आहे. शहरातील सलमान खान अख्तर खान वय वर्ष अठ्ठावीस राहणार चोपडा या आरोपीने आदिवासी परिवारातील मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबातील दहा वर्षीय मुलीचा तिच्या राहत्या घरात घुसून विनयभंग केला. पीडितेची आईच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध चोपडा शहर पोलिसात बालकाचे लैंगिक शोषण तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार कायदा तसेच पोक्सो अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता आरोपीस न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. पुढील तपास पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे करीत आहेत. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
कोण येते? ही जी घटना घडलेली अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाला आहे, ती घटना कधी घडली?
हं. अ, साधारण काल दुपारी अ, दीड ते दोन वाजेच्या दरम्यान अ, सदर घटना ही घडलेली आहे. त्याच्यामधला आरोपी आहे अ, सलमान अख्तर खान. अ, त्याला आपण अटक केलेली आहे आणि त्या पीडित अल्पवयीन मुलगी आहे आणि तिच्या आईच्या फिर्यादीवरनं आपण अ, चोपडा शहर पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरच्या गुन्ह्याचा तपास हा अ, माझ्याकडेच आहे आणि अ, जे अ, ह्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी आणि पोक्सो कायद्याअंतर्गत कलम आपण अ, लावण्यात आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपला पुढचा तपास चालू आहे.
Loknayak news.